नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मित्रांनो क्लर्क या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला चांगली संधी आलेली आहे. तर कुठल्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर कोणती बँक असणार आहे, जॉब लोकेशन काय असणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे, त्याचबरोबर परीक्षेचा पॅटर्न काय असणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला पहिल्यांदा आला असाल, ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महेश सहकारी बँक लिमिटेड पुणे यांच्या अंतर्गत क्लर्क या पदासाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. परीक्षेचा पॅटर्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही. I B P S या ठिकाणी एक्झाम घेणार आहे. रिझनिंग ॲबिलिटी सब्जेक्ट आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी, जनरल अवेअरनेस अशा प्रकारे या ठिकाणी चार पेपर विचारले जाणार आहेत. एकशे वीस क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहेत. एकशे वीस मार्क्सला एकशे वीस मिनिटं या ठिकाणी कालावधी दिला जाणार आहे. परीक्षेचं माध्यम हे इंग्लिश असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोण कोण अर्ज करू शकतो, तर कोणत्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वयाची मर्यादा बावीस ते पस्तीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. या दिनांकाच्या आत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागणार आहे. जॉब लोकेशन हे पुणे असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. I B P S या ठिकाणी एक्झाम घेणार आहे. परीक्षेचं स्ट्रक्चर सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी जागांची संख्या किती आहे ते मेन्शन केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं नाहीये.
तर मित्रांनो, या जॉब बद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर याची जी PDF फाईल आहे, त्याचबरोबर Apply link आहे, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर मित्रांनो, Notification मध्ये जागांची संख्या, त्याचबरोबर ऍप्लिकेशन फीज मेन्शन केलेली नाहीये. ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करता त्यावेळेसच तुम्हाला त्या ठिकाणी ऍप्लिकेशन फीज किती आहे ते बघायला मिळणार आहे. तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल आणि तुम्हाला सहकारी बँकेमध्ये चांगल्या प्रकारचा जॉब पाहिजे असेल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. मित्रांनो, चांगली संधी आलेली आहे तर नक्कीच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.